नमस्कार मित्रांनो, तर आज आहे ताई आणि दाजी यांच्या लग्नाचा वाढदिवस, म्हणजे लग्नाची अॅनिव्हर्सरी आहे. तर विषय असा की सकाळपासून ताईचा फोन येतोय पूजाला की ये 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 म्हणून. पण विषय असा झालाय की मला काय जायला जमणार नाही, कारण मला ॲडव्हर्टायझिंगची दोन तीन कामं आल्यात आणि मला ती कामं तोंडावरची सोडून जाणं हे योग्य काय वाटत नाही, कारण हे जर कामं बुडाली तर चार पैसे बुडतील. पण ही काय गोष्ट ऐकायला पूजा तयार नाही, तर ती रुसून बसली या. तिला वाळू जरा समजावून सांगतोय, अगं पूजा रुसू नको, चल रुसू नको, पण ती ऐका नाही. आता कामं महत्वाची का ह्या गोष्टी महत्वाच्या आहेत? तिला म्हणलं आजच्या उद्या करू, उद्याचं परवा करू, ते कुठं जातंय का? हा होय पूजा, नाही माझं काय चुकत आहे का सांग? मस्त मला कळतं की सकाळ धरणं ताईचा फोन येतोय तुला, चल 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 म्हणती आता, ये म्हणती या. हा तू मला चार चार वेळा चल म्हणती, पण माझं काम सोडून येऊ का मी? एक काम कर, तू आणि शंभू जावा, शंभू तू, पण शंभू गेला तर परत शूट कोण करायचं? मग आईन तू नापा जा. हा होय, हा काय म्हणले ताई फोन करून?
ये म्हणते तर तुम्हाला चला म्हणते, तुम्ही येईना. मग ताईंना परत ताईंचा फोन आलता, ताई म्हणले तुला यायचं असलं तर ये, नाही तर परत इकडं कधीच येऊ नको तू.
ताई अशी म्हणली का?
हा.
आ, काय म्हणा एवढा बर्थडे कुठंही चालला वय पळून बिळून म्हणावा, येतोच की म्हणावा, असं तसं येतोच की. आता एक ॲडव्हर्टाईज कशी तरी दहा वीस हजार रुपयाची आली तेवढी करू दे ना जरा, पैसे महत्वाचे आहेत का? अं, लय बर्थडे बिड्डे महत्वाचे या. हा का बर्थडे केला लगेच येणार दहा वीस हजार रुपये?
अहो आजचं काम उद्या करा की तुम्ही.
अगं आजचं का मग आज संध्याकाळी मला ऍड शूट करायची, त्यांची सकाळी तर द्यायची या. उद्या जाऊन ऍड दिली की त्यांना, उद्या जाऊ परत बर्थडे करून माघारी. ओके हा ती नाही का जमणार तुला?
बरे, तुम्ही आज जेवण करू नका, उद्या जेवण करा.
आज जेवण करू नका म्हणजे उपाशी राहू का मी? नवऱ्याला उपाशी मारते का?
मग त्यांच्या लग्नाचा वाढदिवस आज आहे ना, मग आजच जायला पाहिजे ना, उद्या काय काम आहे जायला?
हा. अगं डोक्या पडलेली मेंटॅलिटी आहे, तुला कळतं का काय? हा केळाच्या सालपाट्या पडली होते का डोक्यावर लहानपणी?
मी मेंटल आहे का? त्यांच्या लग्नाचा वाढदिवस आज आहे.
मेंटलच येतो. लग्नाचा वाढदिवस असला म्हणून काय झालं? इथं दहा पाच हजार रुपयाचं काम भेटतं ती बुडतं. तुला मगाच्या धरणं समजावून सांगतोय, डोकं फिरलं काय तुझं? आ, जा म्हणतोय ना उद्या सकाळी आपण अॅनिव्हर्सरीला.
तुम्हाला पैसेच पाहिजे ना?
हा पैसे पाहिजेत मला.
चला देते मी तुम्हाला.
तू काय काय दात पाडून देणार का? का कपडे इकून देणार? कुठनं देणार तू पैसे ग?
तुम्ही मला इका आणि पैसे घ्या.
तुझ्या आईची गावात पाय तुझे. मला एकान पैसे घ्यान. हा
तुम्हाला पैसेच पाहिजेत ना?
पैसे पाहिजे मग तुला काय तुला का बसा की बोलाय तर लाज बीज वाटते का? एवढं महत्वाचं का तुला बर्थडेला जायचं? जा तोंडा पडतो जा. हा इथं कसं तरी लोकांना काम भेटत नाही, काम भेटतात आपल्याला, तर काम करायला सोडून बोंबलत फिरायचं का? हा बोंबला अगं मग तिथे जाऊन का केक बिकच कापायचा आहे ना फक्त.
अयो बोंबलत फिरायचंय वे.
हा एवढीच काळजी होती तर मग ताईला दाजीला तू बोलवायचं आणि या इकडं तुमचा बर्थडे सेलिब्रेट करू, इथं केला असता ना संध्याकाळी किती नाही मोठा. हा एवढं कळत नाही का तुला?
नाही, त्या म्हणल्या तिकडच या.
तिकडेच काय आता बोकड कापणार तिकडे गेल्यावरती का इथलं?
आपला बर्थडे असले आपण तसंच म्हणायचं का?
अगं येत्यात पण काम धंदा तुला माणसाला समजून मला सांगा, आता वीस हजार रुपयाची जाहिरात भेटली आहे.
तुम्ही इथं येऊ नका, आम्ही येतो तिथं म्हणून.
आता जर आपण तिकडे गेलो वीस हजार रुपये बुडलं, देणार का? मागता यायला वीस हजार रुपये.
अहो उद्याच्याला बनवा की.
हं? अगं तुझ्या डोक्यात काय वा झाल्यात का? मी तुला सांगतोय काय, तर उद्या सकाळी त्यांचं पोस्टिंग पाडाय, उद्या सकाळी त्यांचं पोस्टिंग पाडायचं म्हणतंय ती माणूस, आज शूट करायचं.
चला त्या माणसाकडे घेऊन मी सांगते त्या माणसाला.
काय चल, तू दे वीस हजार रुपये. हा कसं म्हणते पोरीच्या कानात करा, मला जुब करा, मला गळ्यात करा, पैसे काय
बाई मी नाही जुबा म्हणली, माझा आधीच जुबा आहे.
कोणी केलं तर?
तुम्हीच केले.
कुठून आलं पैसे? कुठून आलं? कुठून काय चोऱ्या केल्या काय मी?
काय माहिती कुठून आलं.
कुठून आलं काय माहिती? तोंड बिंड आहे का तुला काहीतरी लाजबीज आहे का? हा काम धाम करून जाहिराती बनवून व्हिडिओ बनवून ह्या कुठनं तरी चार पैसे नवरा कमावतोय, ह्याची व्हॅल्यू नाही का तुला?
जायचंय का नाही ती सांगा मला.
जायचं का नाही व- क- का वीस हजार रुपयाचा सवाल येतोय. सकाळी येतो म्हणून ताईला फोन करून सांग, सकाळी येतो म्हणून, उगाच त्याच्या डोकं खाऊ नको बरं माझा.
नका आता जायचं, उद्या नको,
हा काय हो?
आता जायचं.
अहो इथं एक जाहिरात भेटली मला एक वीस एक हजार रुपयाची. म्हणलं जाहिरात शूट करावा, चार पैसे भेटतात. हे म्हणते जिंतीला जायचं, ताईचा आणि दाजीचा वाढदिवस आहे या. मग वाढदिवस म्हणलं उद्या सकाळ जाऊन केक कापून. नाही म्हणते आताच जायचं. तर ताई म्हणते आज यायचं असं, येणार तर पुन्हा येऊ नका.
अहो त्यांच्या लग्नाचा आज वाढदिवस आहे ना, मग आजच जायला पाहिजे. ही म्हणते उद्याच्याला जायचं, उद्या कशाला जायचं?
एक दिवस लेट केला, एक दिवस लेट केला मग काय दुखत आहे का?
आ मग एक दिवस उशीर रील्स एक बनवली तर काय होतंय?
अग
काम पुढे गेलं तर
पुढच्या माणसाने ऐकलं पाहिजे की पोरे, त्या पुढच्या माणसाने तर ऐकलं पाहिजे की आता उद्या
आडाणी किडा. आ अहो पै
तुम्ही सांगून या त्या माणसाला जावा.
तुम्ही सांगून या म्हणजे घरात खायला लागत नाही.
अहो तुमच्या जावायचा आणि लेकीचा वाढदिवस आहे की लग्नाचा.
जा असलं मग काय झालं? बड का आता उद्या होईल, पण ही येईल का त्या माणसाने तर.
अहो उद्या बनवता येईल ना मग.
अय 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 अडाणी, मी काय म्हणतोय तुला, आपण रातच्या बारा वाजता पण बर्थडे सेलिब्रेट करतो आणि दुसऱ्या दिवशी पण करतो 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 का नाही? मग आजचं तीन तासा उद्या गेलं तर काय काय झालं बिगर? मग मला वीस हजार रुपये दे, आताच निघू चल.
ताई मला म्हणले तुला यायचं असलं तर आजच ये, नाही तर इकडे कधीच येऊ नको.
अगं मुदाम म्हणले, मुदाम म्हणले असेल ती.
अहो रागत बोलले त्या.
कशाचा राग आता? मी आता बोंबलू नको का?
लावा फोन तुमचं तुम्ही बोला.
आन्सर देईन तुला एक. हा
फोन लावा ताईला, बोलल्या का नाही तशा?
अगं मुदाम बोलली असेल, तुला एवढं तायला कळतं, तायला सांग ना ज्या
तुम्हालाच बोलल्यावर रागत असं तुम्ही परत फोन तरी लावचन का, बोलचन तरी का मला अशी बोलली जायला नको म्हणून.
सांग मग तायला एक सांग तायला वीस हजार रुपये दे आलोच म्हणा याड सोडून. अगं याड भेटतात तर करून सकाळी जाऊ की, माझं काय चुकतंय का? चुक माझं काय चुकलं का? चुकलं असलं तर दोन वाहना काढून हान स्वतःच्या गालात. सांग चुकलं का माझं काय? हा ए पिवड्या, मोबाईल का चाटते? हा ए आहे कुठे गेली आहे?
सांग, माझं काय चुकलं का?
काय झालं?
मला आता ऍडव्हर्टायझिंग भेटली एक, म्हणलं ऍडव्हर्टायझिंग करावं तर एक दहा हजार रुपये काहीतरी चार पैसे कुठून तरी भेटतात, बरोबर की नाही?
हम्म. हम्म.
मग आजची ऍड जर सुली तर पैसे बुडत्याल, मग बर्थडेला जाऊन काय होणार आहे माझं?
हम्म. का उद्या करायचं बर्थडे, त्याला काय?
आजचा बर्थडे उद्या करायचा.
हा जमतं.
पूजा म्हणते आजची ऍड उद्या करा.
यार काही एकदा यार गेला परत देईन का ते माणूस?
हा इथं शंभू सकाळ धरण इथं बसला.
नाही गेल्या परत देईन का?
शंभू काय मम्मीचा फोन आलता, काय म्हणले?
आलत की.
काय म्हणली मम्मी?
मोठ्याने बोल.
हम्म
हे काय हो का, इथं आलता इथं आलता उचलला नाही.
आलता का? काय म्हणले?
ये म्हणते सकाळ फोन येतात, ये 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 ये.
बर बर मला सांग, आपण बारामतीत राहतो, घर भाड्याने, गाडी भाड्याने, आपण माणसं भाड्याने, सगळ्या गोष्टी आहे का नाही?
भाड्याने साईड घरगुती कोण
हा मग चार चार पैसे कुठून तरी येतात, कमवणं गरजेचं आहे का नाही? मग आजचा बर्थडे सकाळ केला म्हणून काय झालं? चुकलं का माझं? चुकलं असलं तर हान मला.
नाही.
हा चुकलं का? चुकलं असलं तर हान मला.
ताईला ताईला त्याचे सांग माझं येड आहे म्हणा, ते पैसे कमवत आहे.
मला याड आहे, मग याडा याड आहे म्हणा, पांडू याड आहे. चुकलं का माझं? हान मला.
तुमचं बरोबर आहे.
उद्याच्याला बर्थडे करू म्हणा तुझा तुझं
हा
तुमचं बरोबर.
होय, उद्याच्याला तुझा बर्थडे करा म्हणा, आजची दिवस राहीत कर, उद्याच्याला करू आपण म्हणा.
हा उद्या करतो, उद्या जाऊ दिवसभर तिथंच आपण बसू, खाऊ पिऊ मस्त पाहिजे.
सकाळ करू संध्याकाळी करू म्हणा, असं उद्याच्याला करू म्हणा.
हा ताई म्हणते यायचं असलं तर आता ये, नाही तर पुन्हा येऊ नको. म्हणलं ती चेष्टा करत असं, एवढं कळत नाही का चेष्टा करते काय? मला म्हणते इकून या मला कुठं तरी वीस हजार रुपये घ्या. हा
हे जाग मग ऐकायला आहे त्याचं मन हे काय.
हा हिला कोण घ्यायचं ग का? काय तू पण बोलती काय काय गाड्या अवघड आहे. पूजा काय करायचं सांग बाबा, तुला जर वाटत असेल मा देतो सोडून यार. चल चल, तुझा गोड नेतो पुढं ताणे. चल चल चल,
चला. साडी घालते की असंच असतं वय.
ठीक आहे चला. ब्लॉग बनवायच्या नावाने बॉम्बा बॉम्ब तुझ्या, आणि चार चार पैसे नवरा कुठून तर कमवतो त्याच्यावर पण पाणी टाकते तू. चल असू दे ना, एक दिवशी रस्त्यावर आलो तर बघ मग. चला ए चल ग, चल. हा हा चल चला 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 चला.
साडी घालते थांबा.